ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला
सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे विद्यार्थ्यांच्या जात पडताळणी संदर्भात राजाभाऊ सरवदे यांची समाज कल्याण ऑफिसमध्ये भेट. जात पडताळणी समितीला आदेश. शैक्षणिक नूतन वर्षाच्या प्रवेशासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक असताना सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली असून विद्यार्थ्यांची व पालकांची गैरसोय होत असल्याने व पुढे जाऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून राजाभाऊ सरवदे यांनी प्रत्यक्षात समाज कल्याण ऑफिस येथे भेट दिली व जात पडताळणी समितीचे अध्यक्ष डॉक्टर BJ Pawar sir यांच्याशी सविस्तर चर्चा करून विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावेत असे आदेश दिले. तसेच पालकांना आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये याची दक्षता घ्यावी असे सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावून त्यांना लवकरात लवकर जात पडताळणी प्रमाणपत्र दिले जातील असे जात पडताळणी समितीने आश्वासन दिले. या प्रसंगी सर्व विद्यार्थी व पालकांनी सरवदे साहेबांचे आभार मानले.